नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज आपण मोठे अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल आणि कोणत्या पिकांसाठी हा विमा वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी 1 कोटी 70 लाख पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभाग घेतला होता. खरीप 2024 साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही 14 पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आली होती. तर या पिकांचा पीक विमा मंजूर झाला असून त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा पीक विमा क्लेम करून घ्यावा असे आवाहन नवीन कृषी मंत्री कोकाटे यांनी केलं आहे. त्यामुळे समितीच्या सर्वेक्षण अहवालानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये पिकांच्या उत्पादनामध्ये 50% पेक्षा जास्त घट अपेक्षित आहे. त्यामुळे समितीने जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी या पिकांसाठी 50% परतावा देण्याचे निर्देश दिले होते. परंतु विमा कंपनीकडून अग्रिम रक्कम मंजूर करण्याबाबत कार्यवाही झाली नव्हती. तर पहा, नांदेड जिल्हा सप्टेंबर 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या 7,83,915 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने 812 कोटी 38 लाख रुपये मंजूर केले आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 5,56,302 शेतकऱ्यांना 604 कोटी 38 लाख 37 हजार रुपये रकमेचे वाटप करण्याची माहिती ऑनलाईन प्रणालीवर तहसील कार्यालयातून भरण्यात आली आहे. माहिती अपलोड झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होत असल्याची माहिती महसूल विभागाच्या सूत्राने दिली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 1 ते 3 सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी झाली होती. यात खरीपातील जिरायती, बागायती व बहुवार्षिक पिकांसह शेतजमिनीचे 5,96,517 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. तर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील वाटपाची घोषणा केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 10 फेब्रुवारीपासून पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. या योजनेअंतर्गत विशेष पावसाच्या खंडामुळे ज्या भागामध्ये पिकाचे नुकसान झाले आहे त्या भागातील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. पीक विमा कंपनीने दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू केले आहे. एकूण 48,12,000 शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपयांचे वाटप करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आतापर्यंत पीक विमा कंपनीने एकूण 1900 कोटी रुपये वितरित करण्याचे मान्य केले आहे, जे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक बातमी ठरणार आहे. मित्रांनो, 1900 कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.